हे आहे लोणावळा येथे सुनील्स वॅक्स म्युझियम. इकडे आहे मिरर वर्ल्ड हा खेळ. तर चला तो खेळूया आपण मिरर वर्ल्ड खेळ. काय तिकडे काच आहे?
नाही, इकडे आहे ओपन. इकडे इकडे या, इकडे या बोला.
हा ये पुढे.
इकडे या. नाही, इकडे पॅक आहे. नाही रे, इकडे आहे. पॅक आहे, पॅक आहे. ही एक्झिट आहे.
तिथे तोच आहे रोड. आता आलो आपण.
हम्म, या. आता इकडे पॅक आहे.
पुढे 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 तिकडे.
पुढे कुठे पुढे तिकडे ही काच आहे इथे.
इथे काच आहे. हा इकडे इकडे जा, इकडे जा. अरे बापरे, हे तर भारीच आहे.
ही काच आहे, ही काच आहे,
इकडे
ही काच आहे इकडे. नाही नाही, इकडे काच नाही. नाही रे, काच आहे, काच आहे, काच आहे. तिकडे तिकडे गेला.
प्रज्ञा गेम खेळते. बघू आता तिला तो मार्ग मिळतो का बघूया आपल्याला. मिरर हॉरर नाव काय याचं गेमचं प्रज्ञा?
मिरर वर्ल्ड. हा आला आला एक्झिट.
आलं एक्झिट. ओके, दिसतोय तर एक्झिट समोर तिकडे, पण आता हा शोधतोय आम्ही. आता कसं जायचं बघूया. इथे काच आहे, इथे पण काच आहे.
एक्झिट एक्झिट आला इथे.
हा आता बघ कसं ते एक विचार लागला माझ्या इकडे घे, बघू कसं जाते आता बघूया.
इकडे पण आहे. अरे मगाशी एक्झिटला गेलेले मी, परत आले इकडे.
आता अजून आम्हाला काही एक्झिट मिळत नाही, आता बघूया बघूया आता प्रज्ञा शोधते का बघूया एक्झिट.
शोधते का तुम्ही पण या शोध आता.
तो तो एक्झिट थ्री काय दिले तिथे
हा.
मिळालेला एक्झिट. आणि.